Ramanagar railway उड्डाण पुलाचे लोकार्पण होण्याआधीच पूल खचला, तर पुलावर मोठमोठे खड्डे पडलेत. रमानगर रेल्वे उड्डाण पुलाच्या कामाची सुरुवात कोरोना काळात सुरू झाल्याने खेड्यापाड्यातून येणाऱ्या लोकांना जवळपास आठ वर्षे त्रास सहन करावा लागला. नुकत्याच काही दिवसाआधी रेल्वे विभागातर्फे मेगा ब्लॉक मिळवून रमानगर आरओबी पुलावर लोखंडी पूल लावण्याचे काम करण्यात आले होते. मात्र ठेकेदारांतर्फे निकृष्ट दर्जाचे काम केल्यामुळे पाऊस पडताच पुलावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. लोकार्पण होण्याआधीच खड्डे पडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र रोष आहे. गेल्या तीन दिवसांपासून नागपूरसह जिल्ह्यात पावसाची संततधार कायम आहे. अनेक गावांचा शहरापासून संपर्क तुटला आहे. नदी नाल्यांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक लोकांची घरे पडली असून अनेकांना रेस्क्यू करून पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्याचे काम केले जात आहे. कामठी तालुका प्रशासनाने आज दिवसभरात तालुक्यातील पांढुर्णा, खेडी, पावनगाव, परसोडी या गावातून एकूण सत्तर लोकांना रेस्क्यू करून सुरक्षित बाहेर काढले. कामठी शहरालगत असलेल्या नाल्याच्या बाजूला राहणाऱ्या कोळसाटाल, भाजीमंडी, कादर झेंडा, नयानगर, बुनकर कॉलनी, कमसरी बाजार परिसरातील लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने अन्नधान्य आणि घर उपयोगी सामानांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासन संपूर्ण घटनेवर लक्ष घालून असून आता परिस्थिती आटोक्यात आली आहे.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर. सिर्फ दो हजार रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, T V या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में. साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम. हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी. Mobile number nine eight nine zero one three six nine five nine. तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्नीचर में.